एसीचा रिमोट सरकारच्या हाती. तुमच्या घरातल्या एसीवर सरकारचं नियंत्रण. सरकार लागू करणार देशव्यापी धोरण. उकाड्यानं हैराण झाल्यानंतर एसीचा थंडावा प्रत्येकाला हवा असतो. मात्र आता तुमच्या एसीचं तापमान सरकार नियंत्रित करणार आहे. त्यासाठी सरकारनं एअर कंडिशनिंगसाठी राष्ट्रीय मानक ठरवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. त्याची माहिती केंद्रीय ऊर्जा आणि शहर विकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिली आहे.
एयर कंडीशंस की स्टैंडर्डाइजेशन, टेम्परेचर स्टैंडर्डाइजेशन, ये भी एक नया प्रयोग, नया एक प्रावधान ये किया जा रहा है। इसको बहुत जल्दी लागू करने जा रहे हैं। अब एसी का जो टेम्परेचर स्टैंडर्डाइजेशन है 20 डिग्री से 28 डिग्री रहेगा, यानी 20 डिग्री से नीचे हम उसकी कूलिंग नहीं कर सकेंगे और 28 डिग्री से ऊपर वार्मिंग नहीं कर सकेंगे।
एकीकडे देशात कार्बनच्या उत्सर्जनामुळे प्रदूषण वाढतंय, तर दुसरीकडे ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा निर्माण होतोय. त्यामुळे सरकारनं एसीचं तापमान नियंत्रित करण्यासाठी धोरण आखण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. मात्र या धोरणात नेमकं काय असणार आहे पाहूयात. एसीच्या तापमान मर्यादेसंदर्भात नियम लागू केले जाणार आहेत. एसीचं तापमान 20 ते 28 अंश सेल्सिअस मर्यादित ठेवावं लागणार आहे. घर, ऑफिस आणि मॉलच्या सेंट्रल एसीलाही हा नियम लागू असेल. विजेची बचत आणि कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात येणार आहे. 2026च्या उन्हाळ्यापूर्वी हा नियम लागू होईल. अनेक ऑफिसमध्ये एसीचं तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअसपर्यंत ठेवण्यात येतं. त्यामुळं उन्हाळ्यात 10 ते 12 गिगावॅट इतका ताण पॉवर ग्रीडवर येतो. त्यामुळेच विविध देशांच्या एसी संबंधित धोरणांचा अभ्यास करून एसीचं तापमान 20 ते 28 अंश सेल्सिअस दरम्यान ठेवण्याचा नियम करण्यात येणार आहे. तर एसीचं तापमान 16 ते 20 दरम्यान ठेवणाऱ्यांना 20 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची सवय करून घ्यावी लागणार हे निश्चित. Bureau report, Saam TV news.